गुन्हेगारापेक्षा. हम्म, हम्म.
आदिवासी विकास विभागाचा निषेध असो. आदिवासी विकास विभागाचा निषेध असो. आदिवासी विकास विभागाचा निषेध असो. सर, कारण हे आहे की श्रीमती गीता एल झुरमुरे या शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह सावली इथे महिला गृहपाल आहेत. यांनी आपण दोन्ही कानांनी अपंग आहोत असा आभास निर्माण करत वैद्यकीय महाविद्यालय भंडारा यांच्याकडनं प्रमाणपत्र प्राप्त केला. त्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी शासकीय नोकरी मिळवली आणि ही बाब संघटनेला माहिती माहिती होताच संघटनेने मंत्रालयापासून तर अगदी कनिष्ठ कार्यालयापर्यंत म्हणजे चंद्रपूरपर्यंत देखील तक्रारी केल्या. मात्र प्रशासनाने कुठल्याही हालचाली केल्या नाही. त्यांच्यावरती कार्यवाही कार्यवाही करण्याच्या ऐवजी त्यांना प्रमोशन दिला, म्हणजे आमच्या निवेदनाची अवहेलना केली. आणि आम्ही विभागाला आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की संबंधित महिला ही बोगस प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी नोकरी करतोय, तिला बडतर्फ केलं पाहिजे, कारण की ती शासनाची दिशाभूल केलेली आहे. शासन सातत्याने मुजोरीपणा करतो आहे, ऐकत नाही, सामान्य लोकांच्या प्रश्नांना गंभीर नाही. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं, वीस तारखेला आम्ही निवेदन देऊन सांगितलं, आदिवासी विकास विभागांचे आयुक्त, अपर आयुक्त आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही सात दिवसामध्ये कार्यवाही करा. संबंधित महिला ही कार्यवाहीसाठी कुठेही पुढे जात नाही. आता पुढे जात नसेल तर विभाग काही त्यांची रिटायरमेंट होतपर्यंत वाट पाहणार आहे का? ते जात नसेल याचा अर्थ समजून त्यांनी अपेक्षित निर्णय किंवा कार्यवाही करणे गरजेचं होतं. मात्र प्रकल्प अधिकारी त्याशिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठल्याही हालचाली केल्या नाही. त्याच्यामुळे आमचा प्रश्न आहे विभागाला की तुम्ही बोगस आणि भ्रष्टाचारी लोकांना संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी बसले आहात का, की लोकांच्या न्यायासाठी बसलेले आहात? आणि म्हणून असा जरी असेल तर आम्ही झुरमुरे यांचा आमच्यावर आमचा ठाम विश्वास आहे की झुरमुरे या बोगस आणि भ्रष्ट अधिकारी आहेत, त्यांच्यावरती कार्यवाही तुम्ही त्याच्यावरती भ्रष्टाचाराची काय बडतर्फाची कार्यवाही करा, त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही पुनश्च आपणास एक मानवतेच्या आधाराखाली सात दिवसाचा अल्टिमेट देतो आहे. आपण सात दिवसात कुठलीही कार्यवाही केली नाही, आम्ही याच ठिकाणी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसणार आहोत, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो.
सावली मुलींचे वसतिगृह अ, येथील गृहपाल कुमारी झुरमुरे यांचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र हे बनावट प्रमाणपत्र असून त्या प्रमाणा बनावट प्रमाणपत्राच्या आधारे ते नोकरीवर लागले असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार त्यांनी अ, प्रकल्प कार्यालय चंद्रपूर, अपर आयुक्त कार्यालय, आयुक्त कार्यालय आणि मंत्रालय यांना वेगवेगळ्या प्रकारे पत्र पण दिले यांच्यावर अ, कुमारी झुरमुरे यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या संदर्भाने आम्ही अ, कुमारी झुरमुरे यांनी सादर केलेलं अ, वैद्यकीय प्रमाणपत्र आहे, अपंगत्वाचं जे प्रमाणपत्र आहे, ती तपासणी करण्याकरिता जिल्हा शल्य चिकित्सक भंडारा यांना पत्र दिलं की यांच्या प्रमाणपत्राची तपासणी करण्यात यावी. त्यानंतर अ, कुमारी झुरमुरे यांना पण आम्ही पत्र दिलं की तपासणीसाठी तुम्ही आपण आपण भंडारा येथे हजर राहावं. त्यानुसार ते भंडारा येथे हजर राहिले असता जिल्हा शल्य चिकित्सक भंडारा यांनी अ, त्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याकरिता व बेरार टेस्ट करण्याकरिता अ, वैद्यकीय अ, मंडळ जे इंदिरा गांधी हॉस्पिटल अ, नागपूर आहे अ, इथे आहे, त्या वंड वैद्यकीय मंडळासमोर हजर राहण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार कुमारी झुरमुरे ह्या काल वैद्यकीय मंडळाकडे हजर झालेले आहे आणि त्यांची तपासणी पण झालेली आहे. त्याचं प्रमाणपत्र येणं बाकी आहे आणि प्रमाणपत्र अ, जसं प्राप्त होईल ते प्रमाणपत्र संबंधित आंदोलनकर्त्यांना पण आम्ही अ, कळवू की प्रमाणपत्र प्राप्त झालेलं किंवा व्हॅलिड किंवा इनव्हॅलिड काय होतं त्याच्यामध्ये, त्यानुसार पुढील कारवाई शा- शासनाला करता येईल.